शेतकऱ्यांसाठी आजच्या अतिशय महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने आचारसंहितापूर्वी अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले असून आता सरसकट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होणार आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी पीक विमा, कर्जमाफी आणि अनुदानासंदर्भातील देखील अतिशय महत्त्वाची बातमी आली आहे. सविस्तर बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहावं. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पहिलेच शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी, अतिवृष्टीची नुकसान भरपाई, 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 997 कोटी रुपयांचा निधी मंजूर. आता जर पाहायला गेला तर राज्यातील 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. आता राज्यातील 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 997 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून हा निधी आता 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता आर्थिक मदत मिळणार आहे व शेतकरी मित्रांनो, याच्यासाठी कोणते 7 जिल्हे पात्र आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 997 कोटी रुपयांचा निधी मंजूर, लवकरच होणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा, जिल्हानिहाय यादी जाहीर. आता जर नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जर पाहायला गेलं तर मराठवाड्यातील परभणी, लातूर आणि बीड जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्याचबरोबर विदर्भातील चंद्रपूर आणि कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या 7 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता नुकसान भरपाईचे पैसे जमा होणार आहेत. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील देखील नुकसान भरपाईची आणि पीक विम्याची बातमी आपण पाहूया. शेतकऱ्यांना डबल धनलाभ, एकूण 4000 रुपयांची रक्कम बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी पाहायला मिळत आहे. PM किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनांचे माहे ऑगस्ट 2024 ते नोव्हेंबर 2024 कालावधीतील अनुक्रमे 18वा व 5वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 5 ऑक्टोबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता जमा करण्यात आलेला आहे. त्यानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती एकूण 4000 रुपयांची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 10,000 रुपयांचे अनुदान जमा, शेतकऱ्यांना दिलासा. सध्या जर पाहायला गेलं तर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या शब्दानुसार मागील वर्षी भाव पडल्यामुळे नुकसान झालेल्या राज्यातील सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 5,000 रुपयाप्रमाणे अर्थसहाय्य करण्याच्या योजनेतून जास्तीत जास्त 10,000 रुपयाप्रमाणे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदान जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे सध्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
जून व जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कपाशी व तूर पिकांचे नुकसान, जिल्ह्याला भरपाईपोटी 13 कोटी रुपयांचा निधी मंजूर, शेतकऱ्यांना दिलासा. आता जर पाहायला गेलं तर अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी पाहायला मिळत आहे. खरीप हंगाम 2024-25 मध्ये जून व जुलै महिन्यातील अतिवृष्टीमुळे शेती व पिकांच्या झालेल्या हानीची भरपाई म्हणून अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 12 कोटी 90 लाख 17 हजार रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून हा निधी आता लवकरच अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवण्यात येईल. दररोज 30,000 क्विंटल कापसाची बाजारामध्ये आवक, मागील हंगामाच्या तुलनेमध्ये कमी आवकेमुळे दरामध्ये सुधारणा. सध्या जर पाहायला गेलं तर देशातील बाजारांमध्ये सध्या रोज 30 ते 32 क्विंटल कापसाची आवक होत आहे. ही आवक मागील हंगामाच्या तुलनेमध्ये कमी आहे. आवक कमी असल्यामुळे दरामध्ये सुधारणा दिसत असल्याचे जाणकारांचे मत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, राहता तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे 80 कोटी रुपये मिळणार, 46,968 शेतकऱ्यांना होणार लाभ. सध्या जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, कोणत्याही तालुक्यासंदर्भातील किंवा जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी आली की ती तात्काळ तुम्हाला कळवण्यात येते. त्याचनुसार आता राहता तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. महायुती सरकारने सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी 1 रुपयामध्ये पीक विमा योजनेमध्ये सहभागी झालेल्या राहता तालुक्यातील प्रलंबित असलेले सुमारे 80 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. याच्यासाठी 46,000 शेतकरी पात्र ठरलेले असून आता लवकरच या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. व शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची बातमी आली की ती तुम्हाला कळवण्यात येईल. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला वेग, राज्याच्या काही भागांतून परतण्यास पोषक हवामान. आता जर पाहायला गेलं तर नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी परतीचा प्रवास पुन्हा सुरू केला आहे. वायव्य भारताच्या बहुतांश भागातून मान्सूनने काढता पाय घेतला. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला वेग येण्याची चिन्हे असून 2 ते 3 दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या काही भागांतून मान्सून परतण्यास पोषक हवामान असल्याचे हवामान खात्याने म्हटले आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी, 6 जिल्ह्यांचा 2023 खरीप पीक विमा 8 दिवसांमध्ये होणार बँक खात्यावरती जमा. आता जर पाहायला गेलं तर राज्यातील 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता राज्यातील 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 2023चा खरीप पीक विमा हा 8 दिवसांमध्ये जमा होणार आहे. त्यामुळे आता राज्यातील 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. व शेतकरी मित्रांनो, आता हे 6 जिल्हे पीक विम्यासाठी कोणते पात्र आहेत, सविस्तर जिल्ह्यांची यादी देखील आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पहा.
केंद्राकडून महाराष्ट्राला 1492 कोटी रुपयांचा निधी मंजूर. सध्या जर पाहायला गेलं तर पूर आणि भूस्खलनामुळे बाधित झालेल्या राज्यांच्या मदतीसाठी गृह मंत्रालयाने जारी केलेल्या निधीमधून महाराष्ट्राला 1492 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. लाडक्या बहिणींची दिवाळी, नोव्हेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्येच, युती सरकारची खुशखबर. सध्या जर पाहायला गेलं तर महिलांसाठी महत्त्वाचीच बातमी पाहायला मिळत आहे. ग्रामीण भागामध्ये लाडक्या बहीण योजनेला खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. या पैशाचा महिलांना अनेक गोष्टींसाठी फायदा होत आहे. त्याचबरोबर आता नवीन माहिती समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता ऑक्टोबरमध्ये देण्याचे सध्या नियोजन सुरू असल्याचे देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता महिलांना लवकरच आर्थिक मदत मिळू शकते. पीक विम्यासाठी पात्र असलेल्या जिल्ह्यांची यादी जाहीर. राज्यातील सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार 2023चा पीक विमा. एकंदरीत जर पात्र जिल्ह्यांची यादी जर पाहायला गेलं तर पहिला जिल्हा पात्र आहे तो आहे नाशिक. नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 665 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे जळगाव. जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 470 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा पात्र जिल्हा आहे तो आहे अहिल्यादेवीनगर. अहिल्यादेवीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 713 कोटी रुपये, सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 2 कोटी रुपये, सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 70 कोटी रुपये आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 58 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असून आता राज्यातील या सहा जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे व तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून नक्की कळवा. प्रोत्साहनपर लाभ योजनेअंतर्गत 11,836 शेतकऱ्यांना लाभ, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. आता जर पाहायला गेलं तर महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी 50,000 रुपयांचे अनुदान वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानुसार 11,836 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अनुदानाची रक्कम जमा झाल्यामुळे या शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा. सध्या जर पाहायला गेलं तर आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 18व्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत. त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांना पैसे जमा झाल्याचा मेसेज देखील आल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. राज्यातील 14 जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता, त्याचबरोबर राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज. एकंदरीत जर हवामान अंदाज पाहायला गेला तर राज्यात काही भागामध्ये पावसाच्या हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडत आहेत, तर बहुतांश भागामध्ये दुपारी उन्हाचा चटकाही जाणवत आहे. राज्यातील भागामध्ये पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज असून किमान तापमानातही वाढीचा अंदाज हवामान खात्याने दिला आहे.
वांग्याच्या दरासंदर्भातील बातमी. वांग्याला मिळाला जास्तीत जास्त 3500 रुपयांचा प्रति क्विंटलचा दर. एकंदरीत जर पाहायला गेलं तर बाजार समिती पुणे येथे वांग्याची 403 क्विंटलची आवक झाली होती. तर वांग्याला कमीत कमी दर 1200 रुपयांचा, जास्तीत जास्त दर 3500 रुपयांचा आणि सरासरी दर 2350 रुपयांचा मिळाला आहे. लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या 9 हप्त्यांची तरतूद, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. सध्या जर पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता सप्टेंबर महिन्याच्या शेवटी जमा झाला आहे. आता पुढच्या हप्त्यांची लाभार्थी महिलांना प्रतीक्षा आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे एकत्र हप्ते येणार आहेत. मात्र त्यासोबतच पुढच्या 9 हप्त्यांसाठी 35,000 कोटींची तरतूद करण्यात आली असल्याची माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला दररोज अशाच महत्त्वपूर्ण बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.